नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहतात न्यूज लोकमन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचा कार्यक्रम अंबेजोगाई येथील कैलासवासी सुप्रसिद्ध ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे कॉम्प्लेक्समध्ये शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे कट्टर खंदे समर्थक शिवसेना शहर प्रमुख इंजिनियर ऋषिकेश भैय्या लोमटे यांच्या वतीने माझी लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन नागरिकांचे फ्रीमध्ये फॉर्म भरण्याचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडला. यावेळी जवळजवळ सहाशे छत्तीस लोकांनी लाभ घेतला असून आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी हे शिबिर सकाळपासून सायंकाळपर्यंत चालू असणार आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेचे शहर प्रमुख इंजिनियर ऋषिकेश भैय्या लोमटे यांनी केले आहे.
वंद्य छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारातून प्रेरित होऊन आम्ही महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अंबाजोगाई शहरात वाढवत आहोत. नुकतीच महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, महायुतीतील सर्वच नेते, तसेच बीड जिल्ह्यातील पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, तसेच आमदार पंकजाताई मुंडे हे सर्व महायुतीतील नेते, तसेच आमचे तालुका प्रमुख अर्जुन भाऊ वाघमारे, जिल्हा प्रमुख सचिन भाऊ मुळूक व उपजिल्हा प्रमुख आमचे गजाननराव मुडेगावकर, तसेच मी स्वतः शहर प्रमुख ऋषिकेश लोमटे, आम्ही सर्वजण मिळून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा अंबाजोगाई शहरातील जेवढ्या महिला आहेत ज्या या योजनेत बसतात त्यांना तळागाळापर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी काम करत आहोत. आम्ही हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पॉम्पलेट आहेत, हे पाच हजार घरापर्यंत आम्ही पोहोचवलेले आहेत अंबाजोगाईमध्ये. एकही महिला या योजनेतून उपेक्षित राहू नये असं काम आम्ही एकतीस ऑगस्ट पर्यंत करणार आहोत. कारण एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. त्या एकतीस ऑगस्ट पर्यंत आम्ही ह्या योजनेचा लाभ तळागाळातील महिलांना कसा देता येईल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत अंबाजोगाई शहर शिवसेनेच्या वतीने. तसेच आम्ही ही योजना राबवत असताना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी या सुद्धा योजनेचा लोकांपर्यंत लाभ कसा पोहोचवता येईल ते आम्ही काम याच्यावर पण करणार आहोत. यामध्ये सर्व आजारांचा समावेश आहे या योजनेत. आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आपल्याला दोन लाख, तीन लाख, पाच लाख असा खर्च येत असतो. तर या खर्चा आता हा खर्च गोरगरीब जनतेला परवडणारा नसतो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. तर त्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी जो आहे तो आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे करणार आहोत. आतापर्यंत केलेलं आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी तीनशे कोटीचं वाटप हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून केलेलं आहे. आपल्या अंबाजोगाईमध्ये आशा आयसीयू आशा आयसीयू सेंटर हे या वैद्यकीय सहाय्यता निधीला आहे या पॅनलला, पण लातूरमधील जवळपास सर्वच दवाखाने या पॅनलला अटॅच आहेत. सर सर्जरी असेल कुठली, बायपास असेल, लहान मुलांचे आजार असतील, किडनी प्रत्यारोपण असेल, हिप रिप्लेसमेंट असेल, अशा अनेक आजारांचा या योजनेत समावेश आहे. तर या सुद्धा योजनेचा आपल्या माध्यमातून मी लोकांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत. यांचं कार्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक तळागाळात कसं पोहोचवता येईल हे आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.